नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 23 एप्रिलच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्याला रूममध्ये घेऊन येते आणि तिला जाब विचारते, तू हे काय करतेस, काय वागतेस, तुला कळतंय का? काव्या विचारते, काय झालं? तर नंदिनी म्हणते, आता पार्थ आणि रम्या हे सकाळी सुद्धा एकत्र गेले, आताही एकत्र घरी परत आले. तुला स्वतःच्या नवऱ्यावर हक्क दाखवता येत नाही का? दुसऱ्या कोणत्याही मुलीला तू स्वतःच्या नवऱ्यावर असा हक्क कसा गाजवू देऊ शकतेस? काव्या चिडून म्हणते, कोणती दुसरी मुलगी? आणि रम्या ही पार्थवर प्रेम करते, आपल्याला माहिती आहे ना, मग तिला पार्थला घेऊन जाऊ दे, मला काही फरक पडत नाही. तसंही मला पार्थबद्दलच्या नात्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नाहीये, मी त्याला माझा नवरा मानतच नाही. हे ऐकून नंदिनीला आणखीनच राग येतो. नंदिनी म्हणते, तू असं कसं काय बोलू शकतेस? आणि ठीक आहे, तू हे नातं मानत नाही, तू त्यांना स्वतःचा नवरा मानत नाही, पण एका माणुसकीच्या नात्याने तू त्यांच्याशी वागू शकतेस ना. ते बिचारे बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर झोपतात, कसं वाटतं ते? तुमच्या नात्यात काय चालू आहे त्याचं प्रदर्शन हे जगासमोर मांडण्याची काहीही गरज नाहीये. तू त्यांना तुमच्या रूममध्ये झोपण्याची परवानगी दिली पाहिजे. आजपर्यंत तू त्यांच्याशी इतकं वाईट वागली, त्यांना इतकं वाईट बोललीस, चिडून बोललीस, टोमणे दिलेत, पण पार्थ एकदा तरी तुझ्याशी वाईट बोललेत का? तुझ्याशी वाईट वागलेत का? काव्याला तिची चूक समजते आणि ती म्हणते, ठीक आहे, मी पाहते काय करायचं. आणि ती रागारागाने रूम बाहेर येते. रम्या तिला समोर दिसते. रम्या ही तिच्याकडे पाहून रागाने निघून जाते. तर नंदिनी आल्यावर रम्या तिला सांगते, मी माझ्या मनाने फोडणी टाकलीये, तू पाहून घे. रम्याला खूप आनंद होतो की या दोघी बहिणींमध्ये नक्कीच भांडण झालं असेल. इकडे जीवा हा किचनमध्ये येतो. तर किचनमध्ये आधी खूप पसारा असतो, त्यामुळे नंदिनी त्याच्यावर आणखीनच चिडते. जीवा तिला सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करतो. एका बॉटलवर सॉरी लिहिलेलं असतं, परंतु हे पाहून सुद्धा नंदिनी ही काहीच बोलत नाही. जीवाला वाटतं की नंदिनीला आपलं सॉरी मान्य नाहीये. तो नंदिनी जवळ येतो आणि तिला सॉरी म्हणतो, पण नंदिनी त्याच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. जीवा तिला पुन्हा पुन्हा सॉरी म्हणतो, पण नंदिनी त्याच्याशी बोलतच नाही. तेवढ्यात कल्पना तेथे येते आणि विचारते, आज काय बनवायचंय? नंदिनी सांगते, आज ऑमलेट बनवायचं आहे. तेव्हा तेथे अंडी असतात. नंदिनी ही कल्पनाला सांगते, तुम्ही सगळी तयारी करून ठेवा, ऑमलेट मीच बनवेल. आणि ती रूममध्ये येते. तर तेथे सुद्धा जीवाने कपड्याने सॉरी लिहिलेलं असतं. आजपर्यंत कुणी असं सॉरी लिहिलं नसेल, नंदिनी मला नक्कीच माफ करेल असं जीवाला वाटतं. नंदिनी हे सॉरी पाहते आणि जीवाकडे पाहते, पण ती काही जीवाशी बोलत नाही. आणि हे सॉरी ज्या कपड्याने लिहिलंय त्याच्या पुन्हा एकदा घड्या घालू लागते. त्यामुळे जीवाचा हा प्लॅन सुद्धा फ्लॉप होतो. त्यानंतर नंदिनी किचनमध्ये येते. तर तेथे जीवाने चक्क ज्या अंड्यांचं ऑमलेट बनवायचं असतं ना त्यावरच सॉरी लिहिलेलं असतं. हे पाहून नंदिनी आणखीनच चिडते. जीवा लपून हे सगळं पाहत असतो. नंदिनी त्याच्याकडे पाहते. तिला कळतं की जीवा येथे लपून बसलाय. नंदिनी चिडून म्हणते, किचनमध्ये आजकाल खूप उंदरं झालीत, उंदरांना सुद्धा या अंड्यासारखंच फोडावं लागेल.
हे ऐकून जीवा तेथून पळून जातो. तर इकडे पार्थ हा रूममध्ये येतो आणि त्याची उशी आणि अंथरूण घेऊन तेथून जाऊ लागतो. काव्या त्याला थांबवते आणि म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. पार्थ विचारतो काय? तर काव्या त्याला सांगते, आज तुम्ही त्या रम्याला घेऊन आलात, घेऊन गेलात, त्यामुळे मला ताई खूप बोलली. तिने मला समजावून सांगितलं की आपलं नातं कसंही असो पण त्याचं असं प्रदर्शन घराबाहेर रूमबाहेर मांडणं चुकीचं आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही या खोलीतच झोपत जा. हे ऐकून पार्थचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही. तो काव्याला विचारतो, काय म्हणालात तुम्ही? तर काव्या चिडून म्हणते, ऐकू नाही येत का? मी हेच म्हणाले, आजपासून तुम्ही या रूममध्येच झोपत जा. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो. पार्थ म्हणतो, पण आपण दोघे या बेडवर कसे झोपणार? तर काव्या म्हणते, ही तुमची खोली आहे, तुमचं घर आहे, तुमचा बेड आहे, तुम्ही बेडवर झोपा, मी खाली झोपेल. तर पार्थ म्हणतो, नाही, मी खाली झोपतो. काव्या त्याच्यावर चिडून म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, मी खाली झोपेल. पार्थ मस्त बेडवर झोपतो. तर काव्या ही कपाटात अंथरूण शोधायला जाते, पण तिला अंथरूण काही सापडत नाही, त्यामुळे ती आणखीनच चिडते. पार्थ तिला सांगतो, तेथे कपाटाच्या खाली अंथरूण आहे. काव्या ही कशीबशी अंथरूण घेते आणि खाली अंथरूण झोपते. पार्थ तिला म्हणतो, आता दरवाजा बंद करा. काव्या विचारते, दरवाजा कशाला बंद करायचा आहे? तर पार्थ म्हणतो, सगळ्यांसमोर प्रदर्शन मांडायचं नाही असं ताई म्हणाली ना, सगळ्यांना दिसायला नको म्हणून तुम्ही दरवाजा बंद करा. काव्याचा नाईलाज होतो आणि ती दरवाजा बंद करते. काव्या जमिनीवर अंथरूण टाकून झोपते, पण तिला खूप त्रास होतो. तर इकडे रम्या ही पार्थसाठी अंथरूण घेऊन हॉलमध्ये येते, पण पार्थ तेथे नसतो. पार्थ नेमका कोठे गेलाय? तो बेडरूममध्ये तर नाही ना, वॉशरूमला तर गेला नसेल ना, अशा अनेक शंका रम्याच्या मनात येतात. पण जर तो वॉशरूमला गेला असेल तर त्याची उशी येथे असती, तो नेमका कोठे गेलाय, तो रूममध्ये थांबलाय काय, अशी शंका रम्याला येते. तर इकडे पार्थ हा मस्त बेडवर झोपलेला असतो. तर काव्याला मात्र खूप त्रास होतो. जमिनीवर झोपल्यामुळे तिची पाठ, कंबर, मान हे सगळं दुखत असतं. हे पाहून पार्थ हसू लागतो आणि तिला म्हणतो, तुम्ही येथे वर झोपू शकता. परंतु काव्या ही तशीच बेडवर डोकं ठेवून झोपते, ती पार्थचं काही ऐकत नाही. पार्थ मात्र तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तर रम्या ही जाणून घेण्यासाठी की पार्थ रूममध्ये झोपला की काय, त्याच्या मोबाईलला रिंग देते. पार्थचा फोन वाजतो तेव्हा तिला समजतं की पार्थ आणि काव्या हे एकत्र रूममध्ये झोपलेत. हे पाहून रम्याला मोठा धक्काच बसतो. ती खूप दुःखी होते आणि विचार करते, उगाचच मी नंदिनीचा इगो दुखावला. नंदिनी ही मला म्हणाली होती की मी काव्या आणि पार्थ या दोघांचा संसार सुरळीत करणार आणि तिने तेच केलंय. आज काव्याने पार्थला तिच्याबरोबर रूममध्ये झोपण्याची परवानगी दिली. उद्या त्यांचा संसार सुखाचा होईल, परंतु मी आता असं होऊ देणार नाही. मला शांत डोक्याने विचार करावा लागेल. त्या दोघांना एकमेकांपासून दूर करण्यासाठी काहीतरी नवीन प्लॅन बनवावा लागेल, असा विचार रम्या करू लागते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही काव्या आणि जीवाला सांगणार की एका मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं जातंय, मी तेथे चालले. तर काव्या नंदिनीला म्हणेल, मग आपलं लग्न सुद्धा जबरदस्तीनेच लावून दिलंय ना. तेव्हा नंदिनी ही काव्याला समजावून सांगेल, आपण मजबुरीने लग्न केलं, परंतु आता मी ज्या मुलीकडे चालले ना तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम आहे, मी ते लग्न थांबवायला चालले. तेव्हा काव्या म्हणेल, माझं सुद्धा दुसऱ्या मुलावर प्रेम होतंच ना. हे ऐकून जीवा आणि नंदिनीला मोठा धक्काच बसणार. नंदिनी ही काव्याला जाब विचारेल, तुझं कोणत्या दुसऱ्या मुलावर प्रेम होतं, काय नाव आहे त्याचं, सांग मला, तू आधी मला का नाही सांगितलं? तेव्हा नंदिनीला काय उत्तर द्यावं, जीवाचं नाव घ्यावा की नाही याचाच विचार काव्या करू लागते. तर जीवा चांगलाच घाबरतो. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. नमस्कार मैत्रिणी.